कसं झालंय? चांगलं.
आता तांदूळ भात आता घालते.
आता
जराशी डाळ कच्ची आहे, जरा 1-2 मिनटं अजून ठेवून देऊ. उकळी टाकला का
आई मिरची कापते तिखट. आता एक कोथिंबीर कापते. हॅलो फ्रेंड, मी आहे तुमची लाडकी महिमा. आज मी बनवणार आहे तुमच्या सगळ्यांच्या आवडीचं Varan bhat, अजून बटाट्याची भाजी सुद्धा. बघू शकता आता मी वरण भाताला अजून बटाट्याच्या भाजीला काय काय घेतलेलं आहे. इथं कोथिंबीर आहे, इथं बटाटा आहे, इथं कढीपत्ता आहे, इथं टमाटर आहे, अजून इथं तुरीची अजून मुगाची डाळ आहे, इथं हळद आहे, इथं हिंग आहे, इथं मोहरी आहे, अजून इथं मीठ आहे, अजून इथं लसूण आहे, इथं मिरची आहे, अजून हे गरम मसाला आहे, अजून हे जिरा आहे, अजून इथं तांदळाचं पीठ आहे, अजून इथं तांदूळ आहे.
कढीपत्ता.
आता ह्याच्या सगळ्यांनी आपण बनवणार आहे Varan bhat आणि बटाट्याची भाजी. मित्रांनो, आता चूल आता पेटलेली आहे. आता आई डाळीला धुते, अजून मग डाळ शिजायला टाकणार.
आता पाणी मी टाकते शिजायसाठी थोडंसं, आणि आता डाळ धुवून घेते.
अजून मित्रांनो, आता मी लसूण ठेचते.
थांब, आताच कशाला लसूण.
आणि खाऊन घे, मी आता खाली जाते.
आता पाणी काढते का, स्वच्छ डाळ धुवून घेतली आता.
बघू शकता तुरीची अजून मुगाची डाळ आता धुतले. आता आई शिजवते डाळीला.
आता डाळ शिजली का मग फोडणीची तयारी करायची. आता पाणी उकळलेलं आहे, डाळ टाकून घेते.
अरे खेळणीचं नाही, कागदी आहे ती. कागद आहे. बघू काय आहे बघू.
आता आईने तुरीची अजून मुगाची डाळ शिजायला टाकले.
आता झाकण ठेवते, लवकर डाळ शिजण्याकरता.
आता आई भाजी कापते. मित्रांनो, आता आई आहे ना Varan bhat बनवते. मग मी अजून इसिका खाणार, इसिका तर तिथं नाश्ता करते. मित्रांनो, आता डाळ शिजते. आता आई टोमॅटो वगैरे कापून घेते.
आता टमाटा कापते.
छोटंसंच कापायला लागणार. अर्धा टोमॅटो घेतलाय.
इथं कढीपत्ता आहे, इथं कोथिंबीर. त्यांना काय कापायची गरजच नाही, ते आधीच छोटे आहेत. बघू शकता आता छोटे छोटे पीस करते आई.
आता एक बाजूला टमाटा इथं कापून ठेवलाय, कोथिंबीर बी बारीक करून ठेवते.
आता आता एक कोथिंबीर कापते.
ते खाऊन घेता येईल.
बघू शकता आता एवढीशी कोथिंबीर झाले. आता आई अजून कापते.
आता कोथिंबीर कापून घेतली,
आता आई
लसूण सोलून घेते, मिरची कापायची.
मिरची इथं जिरा. आता आई मिरची कापते तिखट. हे बघा इथं बिया उलट्यात, तेच तिखट असतात.
आता मिरची कापून घेतली तर मिरची एका साईडला ठेवते, फोडणीसाठी लागल आपल्याला.
आता आईने मिरची कापून ठेवली आहे. आता आई ह्याची फोडणी करणार. आता आई बटाटा कापते. ह्याची पहिले साल काढायची, मग बटाटा कापायचा.
साल काढून घेते.
बघू शकता आता आई साल काढते.
बटाट्याची साल काढलेली आहे, आता काळा पडून म्हणून पाण्यात ठेवते. आता डाळ शिजली का बघते. हां, आता आली जरा शिजत.
आता आपण याला 2-3 मिनिटं ठेवूया, अजून मग काढूया.
जराशी डाळ कच्ची आहे, जरा 1-2 मिनटं अजून ठेवून देऊ, मग डाळ शिजल.
मित्रांनो आता 2-3 मिनिटानंतर डाळ शिजल. मित्रांनो आता बघूया की आपली डाळ शिजली का नाही. आता आई डाळीचं झाकण घालते. मित्रांनो आता डाळ शिजली आहे. आता आई घालते, अजून मग आई फोडणी देणार. आता आई पकडीनी डाळ घालते.
आता डाळ ओतून घेते.
मित्रांनो आता आईने डाळ वतली आहे.
हां, आता डाळ ओतले.
आता आई
हां, आता फोडणी द्यायची आता.
आता ही फोडणी देते. आता फोडणी द्यायला आपल्याला टमाटा, मिरची, अजून कोथिंबीर, अजून लसूण सुद्धा,
लसूण दे. हां, आणि इकडं आणि कापू त्याचा कशाला. तर लसणाची फोडणी द्यायची, जिरं मोहरी टाकून.
इथं जिरं सुद्धा आहे.
आता लसूण टाकते ते फोडणीला आता.
आता आईने तेल टाकलं.
हां, आता कढीपत्ता, टमाटा हे टाकायचं आहे. मिरची पहिली टाकते.
आता आईने मिरची टाकली.
हां, टमाटा टाकायचा.
आता आई टमाटा टाकते.
हां,
मी तोपर्यंत
कोथिंबीर नंतर टाकू. कढीपत्ता.
आता आई कढीपत्ता टाकते. आता हे सगळ्यांना हलवते, मग आई फोडणी देणार.
हां, जिरं टाकून घेतलं.
आता मोहरी टाकते.
मोहरी टाकते आता. हां, हिंग वरणात टाकू. उकळी टाकला तर होतं.
मित्रांनो, आता आई हलवते.
आता चांगला भाजला का डाळ द्यायची फोडणीला. बरं, ह्यातच टाकते.
आता आईने हिंग टाकलं.
हां, हिंग टाकते.
आता हळद टाकले, आता हिंग टाकते.
हिंग टाकला. हां, आता डाळ टाकते फोडणीला. आता चांगली फोडणी दिली.
आता आई डाळ टाकली. आता आईने
आता थोडंसं मीठ टाकते. आता झाकून घेते थोडंसं Varan उकळी यायला झाकून घेते. जरा उकळी यायला पाहिजे ना वरणाला. आता मी तांदूळ घेते धुवून. आता Varan होते तोपर्यंत तांदूळ धुवून घेते.
आता हे तांदूळ धुते, तोपर्यंत आपलं Varan शिजतंय.
बाटली घेतली तर. आता तांदूळ धुवून घेते स्वच्छ.
आता हे तांदूळ धुते.
आता तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले. आता Varan झालं का खाली उतरून ठेवते. मस्त आता उकळी आलेले.
अजून मित्रांनो इथं वास पण चांगला येतोय. आता मी तुम्हाला सांगू नाही शकत की कसा वास येतोय.
आता Varan हलवून घेते जरा, मग नंतर कोथिंबीर खाली टाकून मग Varan खाली उतरणार.
आता हे कोथिंबीर टाकते.
आता मस्त एकदम छान वास येतोय.
आता आई ह्याला 2-3 मिनिटं असंच ठेवीन, अजून मग खाली उतरणार.
हे कुठं गेलं? आता Varan खाली उतरून ठेवते. आता तांदूळ भात आता घालते.
आता आई तांदळामध्ये पाणी टाकते. आता आई वरणाला झाकून ठेवते.
झाकून ठेवते Varan.
अजून ह्याच्यामध्ये मीठ टाकते थोडंसं.
आता ह्यात मीठ टाकते थोडंसं.
आता ह्याला उकळी येत नाही तोपर्यंत.
आता उकळी येण्यासाठी झाकण ठेवते.
मित्रांनो तोपर्यंत आपला भात होतोय. आई तोपर्यंत बटाटा कापून घेते बटाट्याच्या भाजीसाठी. आता Varan तर आपलं बनलेलंच आहे, आता बटाटा सुद्धा बनल. अजून भात पण आता भाताला उकळी आली का नाही आई ते नंतर चेक करणार. आता आई बटाटा कापते.
आता बटाटा कापून घेते.
बघू शकता आता आई बटाटा कापते.
आता यात कापून ठेवते मी, बटाटा कापून घेते.
आता आई टमाटा कापते छोटे छोटे पीसेस.
टमाटा कापून घेतला.
आता आई कढीपत्ता कापते. आता आई टमाट्याला बाजूला ठेवते बटाट्यामध्ये. आता आई कढीपत्ता कापते. बघू शकता आता फक्त दोनच राहिले.
आता हे कढीपत्ता
मित्रांनो, कापून झालाय.
इथं ठेवते, हे कोथिंबीरच्या बाजूला कढीपत्ता.
आता आई बघते की भात आपला तयार झाला का नाही तयार झाला.
आता भात बघते शिजलाय का. हा आले, उकळे आले आता.
मित्रांनो, उकळी आली आहे, अजून वास पण चांगला आहे. आता आई बंद करते. आता आई 2 मिनिटसाठी बंद करते, नंतर आपण बघूया की झालं का नाही झालं.
2 मिनिटं ठेवते आता.
मित्रांनो, आता आई बघते की भात आपला शिजला का नाही शिजला. आवाज पण येतो टुक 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 असा.
आता भात शिजलाय का बघते.
मित्रांनो, आता आपला भात शिजलाय, बघू शकता.
हां, भात छान शिजलाय. आता भाताला मी खाली उतरून ठेवते आणि मग बटाट्याची भाजी करते.
आता आई भाताच्या टोपाला जो भाताला खाली उतरवते.
ठेवते असं खाली. आता बटाट्याची भाजी करून घेते.
आता आई याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते.
येते का?
मित्रांनो, आता आई बटाट्याची भाजी करते. आता आई थोडंसं तेल टाकलं आता आईने.
ते जरा उकळू.
आता आई ह्याच्यामध्ये तेल गरम झालं तर आई बटाटा टाकणार.
लसूण टाकते.
मला वाटलं की बटाटा टाकते.
बटाटा कशाला, लसूण आधी फोडणीला द्यायचा, मग बटाटा टाकायचा. कापून घेतलेला आहे बटाटा, हलवून घेते जरा लसूण तर.
मित्रांनो, आता आईने चमच्याने हलवलं.
आता टमाटा टाकते, कढीपत्ता.
आता
बघा तडतड तड आवाज येतोय मस्त. जिरं हां इकडं दे, मोहरी दे.
मित्रांनो, मी तुम्हाला आवाज दाखवते.
हो का, मोहरी टाकली. हिंग थोडा, हळद.
आता आईने सगळे मसाले टाकले.
आता छानपैकी फोडणी बसली. हां, टमाटा टाकते. हां, हलवून घेते.
आता आई हलवते.
हां, आता बटाटा टाकते.
शेवटला बटाटा.
मित्रांनो, आता आईने बटाटा टाकलाय.
हां हां, झाकण ठेवते विसू.
आता आई हलवते. आता आई झाकण ठेवते.
त्या कसं झालंय हलवून बघते भाजी शिजले का.
मित्रांनो, बघू शकता आता थोडी थोडी लालसर होत आहे.
होत आलेले आहे.
आता आई झाकण ठेवते परत. मग आपण परत बघणार 2-3 मिनिटानंतर की भाजी शिजली की नाही शिजली. आता आईने झाकण पण.
झाकण ठेवले आता. आता
मित्रांनो, बघितलं का आता भाजीचा कसा टल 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 आवाज येत होता ना? हे बघा, अजून सुद्धा येत आहे भाजीचा आवाज टर टर टर.
काढून बघते आता मी जरा.
गरम आहे ना, बघू शकता.
हां, आले आले आता बघा शिजत आले. थोडा वेळ अजून एक 5 मिनिट राहिली ना का शिजते.
अजून थोड्या वेळ.
जरा हलवते आणि खाली उतरून घेते, मग टेस्ट करायला.
मित्रांनो, हे बघा आता भाजी झाली या.
हां
आता आई आम्हाला ताटामध्ये काढून देणार. मग आपण बघणार की भाजी Varan bhat कसा लागतोय, अजून कशी टेस्ट आहे.
हां, कसं झालं? हां, आता देऊ का?
चूल पण चांगलीच पेटली आज. मित्रांनो, आपलं Varan bhat आणि भाजी झालेली आहे. आता आई आम्हाला ताटामध्ये वाढून देते. अजून थंडीमध्ये सुद्धा चूल पण चांगलीच पेटली आहे. आता आम्ही याला असेच ठेवतो. आता आई Varan टाकते.
आता Varan bhat वाढते. हां
आता आई भाजी देते आम्हाला.
हां, बटाट्याची भाजी. हां.
मी म्हणते आधी इसिका पण खाणार. मी इसिका अजून मंथनला बोलवते, तिथं ते भांडणच करतात.
तिथंच बस, तिथंच बस.
मंथन, इसिका या इथं. मित्रांनो, आता आपण टेस्ट करून सांगूया की चांगलं झालंय का.
मित्रांनो, आता मी घेतलंय. गरम आहे.
खावा.
कसं झालंय?
चांगलं.
बाबू, कसं झालंय? मित्रांनो, चांगलं झालं. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईकच नाही करत, चॅनलला सबस्क्राईबच नाही करत, करत जावा. अजून शेअर, अजून कमेंट पण करा. आपण पुढच्या व्हिडिओला येऊ मजा मस्ती करत. जय हिंद, जय महाराष्ट्र.